आज आपण इंडक्शन कुकरचे कार्य, रचना, दोष व उपाय इत्यादीचा अभ्यास करणार आहोत. प्रस्तावना. इंडक्शन कुकरमुळे जलद गतीने पदार्थ गरम केले जातात, त्यामुळे जास्त कार्यक्षमतेने उष्णतेचा वापर केला जातो. यामध्ये पदार्थ गरम करताना उष्णतेचा सातत्याने उपयोग केला जातो, उष्णता वाया जात नाही. पारंपरिक गॅस शेगडीने उष्णता वाया जाते. यामध्ये फक्त पदार्थ गरम होतो, भांडे गरम होत नाही. इंडक्शन कुकरची अंतर्गत रचना: power supply, user interface, microprocessor unit, fan, driver, relay, plate feedback व प्लेट. इंडक्शन कुकरच्या विविध भागांचे कार्य. इंडक्शन कुकरच्या सर्व भागांना वेगवेगळ्या किमतीचा विद्युत पुरवठा पुरविणे म्हणजे सप्लाय पुरविणे हे काम पॉवर सप्लायमार्फत केले जाते. सर्व भागांवर नियंत्रण ठेवणे आणि कॉईलला योग्य फ्रिक्वेन्सीचा प्रवाह तयार करून देण्याचे काम मायक्रोप्रोसेसर करते. मायक्रोप्रोसेसर युनिटने तयार केलेल्या फ्रिक्वेन्सीच्या प्रवाहाची किंमत वाढविण्याचे काम ड्रायव्हर करते. सर्व भागांचे कार्य स्वयंचलित पद्धतीने करण्याचे काम रिलेद्वारे केले जाते. फॅनमुळे कॉईलचे तापमान नियंत्रित ठेवण्यास मदत होते. प्लेट फीडबॅकचा उपयोग कॉईलच्या तापमानाची माहिती मायक्रोप्रोसेसर युनिटला देणे आणि त्यावर नियंत्रण ठेवणे हे होय. तर युजर इंटरफेस हा वापरकर्त्यासाठी असतो. इंडक्शन कुकर ऑन ऑफ करणे तसेच वेगवेगळ्या रेंजचे तापमान सिलेक्ट करणे इत्यादी कार्य युजर इंटरफेसद्वारे केले जाते. इंडक्शन कुकरचे कार्य. इंडक्शन कुकर हा इंडक्शनच्या तत्वावर कार्य करतो. इंडक्शन म्हणजे विद्युत चुंबकीय प्रवर्तन. एखादा विद्युत वाहक चुंबकीय क्षेत्रामध्ये फिरवला असता चुंबकीय रेषा छेदल्यामुळे त्या विद्युत वाहकामध्ये विजेचा दाब म्हणजेच ई एम एफ निर्माण होतो. या क्रियेला विद्युत चुंबकीय प्रवर्तन म्हणजेच इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन असे म्हणतात. इंडक्शन कुकर हे स्टेनलेस स्टील पासून बनवतात. संपूर्ण केस शील्ड केलेली असते.
म्हणजेच त्यावर सुरक्षा आवरण असते. पातळ तारेचे जास्त वेढे असलेली एक कॉईल असते. या कॉईलमध्ये हाय फ्रिक्वेन्सी प्रवाहामुळे तिच्याभोवती हाय फ्रिक्वेन्सी चुंबकीय क्षेत्र तयार होते. या चुंबकीय क्षेत्राच्या विकर्ष रेषा या प्लेटवर ठेवलेल्या पदार्थातून जातात आणि त्या पदार्थामध्ये हाय फ्रिक्वेन्सी प्रवाह तयार होतो. या प्रवाहाला भांड्यातील पदार्थाकडून विरोध होतो आणि ओहमच्या नियमानुसार पदार्थ गरम होतो. हाय फ्रिक्वेन्सी प्रवाहामुळे बदलते चुंबकीय क्षेत्र तयार होते. या चुंबकीय क्षेत्रामुळे भांड्यातील पदार्थामध्ये ईडी करंट निर्माण होतो. या करंटमुळे पदार्थ गरम होतो. यामध्ये एक पॉवर बोर्ड असतो. सर्किट बोर्डवरील सर्व भागांना वेगवेगळे व्होल्टेज देण्यासाठी याचा उपयोग होतो. लॉजिक बोर्डचा उपयोग टेम्परेचर कंट्रोल तसेच इतर फंक्शन्सची कार्य करण्यासाठी होतो. यामध्ये एक मायक्रोप्रोसेसर तसेच इतर त्याच्याशी संबंधित सर्किट्स असतात. लॉजिक बोर्ड सभोवतालचे तापमान दर्शविते. प्रोग्रॅम्ड तापमानापेक्षा जर सभोवतालचे तापमान जास्त असेल तर हीटिंग प्रोसेस लगेच थांबवली जाते. हे लॉजिक बोर्डचे मुख्य कार्य आहे. तसेच नॉर्मल स्थितीमध्ये पुन्हा सुरू केले जाते. प्रोटेक्शन ओव्हरलोड करंट या नावातच आहे. पॅनवर जर अचुंबकीय मटेरियलचे भांडे ठेवले तर कॉईलमधील प्रवाह वाढतो. यामुळे पॉवर बोर्डला धोका संभवतो. या करंटपासून संरक्षण करण्यासाठी ओव्हरलोड प्रोटेक्शन सर्किट वापरलेले असते. इंडक्शन कुकरची दुरुस्ती व देखभाल, त्यासाठी आवश्यक हत्यारे व साधने: multimeter, series bulb, screwdriver, पक्कड म्हणजेच plier, cutter, solder gun, solder wire, insulation tape इत्यादी. इंडक्शन कुकर तपासण्यापूर्वी पॉवर सप्लाय बंद करावा. इंडक्शन कुकर सप्लायपासून अलग करावा. प्रथम सप्लाय वायर तपासून घ्यावी. नंतर सप्लाय वायरची सिरीज बोर्डने शॉर्ट सर्किट तसेच ओपन सर्किट प्रकारची तपासणी करावी. आतील भाग तपासण्यासाठी बॅक कव्हरचे स्क्रू काढून बॅक कव्हर वेगळा करणे. प्रथम पॉवर सप्लाय तपासणे. एकदा दोष समजल्यानंतर अशा दोष असणाऱ्या भागाची पुनर्तपासणी करावी.
तपासणीच्या पद्धती. मल्टीमीटरच्या साहाय्याने पार्ट्सची तपासणी करणे म्हणजे विविध भागांची तपासणी करणे. पार्ट तपासून तो खराब असल्यास बदलणे आणि पुन्हा नव्याने जोडणी करणे. पुन्हा तपासणी करून जोडणी करणे. इंडक्शन कुकरचा दुरुस्ती तक्ता. यामध्ये दोष, कारणे व त्यावरील उपाय. दोष: इंडक्शन कुकर सुरू होत नाही कारण सप्लाय वायर तुटलेली असेल. त्यावरील उपाय: नवीन सप्लाय वायर जोडावी. इंडक्शन कुकर सुरू होत नाही. दोष: फ्यूज खराब झालेला असेल. त्यावरील उपाय: नवीन फ्यूज जोडावी. इंडक्शन कुकर सुरू होत नाही. दोष: पॉवर ट्रान्झिस्टर खराब झालेला असेल. त्यावरील उपाय: नवीन पॉवर ट्रान्झिस्टर जोडावा.